राज्यामध्ये औरंगाबाद शहराच्या नामांतरणाचा मुद्दा चांगला जोर पकडत आहे. त्याच धर्तीवर amravati आगारामध्ये एस टी महामंडळ बसच्या amravati औरंगाबाद नावाचे बोर्ड काढून छत्रपती संभाजीनगर असे फलक मनसेच्या वतीने सोमवारी लावण्यात आले. संभाजीनगर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने येत्या सव्वीस जानेवारीपर्यंत राज्य सरकारने औरंगाबादचे छत्रपती संभाजीनगर असे नामकरण करावे अशी मागणी केली आहे. राज्यभरातून मनसेच्या वतीने या मागणीला समर्थन दिले जात आहे. याच पार्श्वभूमीवर या मागणीला आणखी बळ देण्याकरता amravati महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने amravati बसस्थानक येथील amravati औरंगाबाद शिवशाही बसचे बोर्ड काढून छत्रपती संभाजीनगर असे फलक लावले आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने जयघोष करण्यात आला.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं, संभाजीनगर मनसेच्या वतीनं सव्वीस जानेवारीपर्यंत औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर हे नामकरण झालं पाहिजे अशी मागणी आहे. आणि त्या अनुषंगाने नाशिकमध्ये जसं समर्थन दिलं गेलं औरंगा संभाजीनगर मनसेला, त्याचप्रमाणे amravatiतून सुद्धा शिवशाही बसला छत्रपती संभाजी महाराजांचं नामक नामकरणाचा फलक लावून आम्ही सुद्धा समर्थन दिलं आहे. आणि उद्धवजी ठाकरे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी लवकरात लवकर आता तरी औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर हे नामकरण करावं.
अनिकेत ठाकरेसह अजय शृंगारे, विदर्भ न्यूज, amravati.